पाहत मातरम न्यूज मिरज रेल्वे स्थानकातील भंगार गोळा करणाऱ्या तरुणाचा निर्घुण खूण मिरज रेल्वे स्थानकात भंगार गोळा करणाऱ्या दोघांच्या भांडणात एकाला ढकलून दिल्याने प्लॅटफॉर्मवर डोके अपटोन सतीश मोहिते वय बत्तीस राहणार कोल्हापूर याचा मृत्यू झाला आहे प्लॅटफॉर्म दोन वर सोमवारी रात्री नऊ वाजता हा प्रकार घडला खुणाप्रकरणी रेल्वे पोलिसांनी एका संशयिताला चौकशीसाठी ताब्यात घेतला आहे मृत सतीश मोहिते हा मिरज रेल्वे स्थानकात भंगार बटल्या गोळा करून तेथेच राहत होता सोमवारी रात्री नऊ वाजता सतीश मोहिते याचा दुसऱ्या एका भंगार गोळा करणाऱ्यासोबत दारूच्या नशेत वाद झाला असल्याचे कळते आहे यावेळी भांडणात त्यास ढकलून दिल्याने प्लॅटफॉर्मवर डोके आपटून सतीशाचा जागीच मृत्यू झाला या घटनेची माहिती समजताच लोहमार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे या घटनेबाबत मिरज लोहमार्ग पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरा सुरू होते याबाबतचा पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करत आहेत अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा